नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला आता सकाळीच मी पटापट आवरून घेतलेलं आहे आणि आता करते मी दशम्या भोपळ्याच्या. आज आहे ना आपल्याला आहे ना घराचे क्लिनिंग करून घ्यायचं आहे थोडं. म्हटलं चला आता मार्गशीर्ष महिना आलेला आहे ना, तर मग आज आपण आहे ना पूर्ण घरातले मस्त थोडे कडप्पे वगैरे साफ करून घेऊ, काही ते बरण्या वगैरे पुसून घेऊ, काही थोडेसे भांडे वगैरे घासायचे आहेत. तर म्हटलं चला आज आहे ना हे सगळं काढणार आहे मी. आणि आपलं दिवाळीपासूनच साफसफाई केलेली होती, तर मग चला म्हटलं आता आपण आहे ना परत साफसफाई करून घेऊ थोडी. जेवढं बरण्या वगैरे सगळं पुसून घेतलं ना. आणि कसं असतं ताईंनो, आपण जर लवकर लवकर जर केलं नाही ना तर झुरळ वगैरे खूप होऊन जातात. त्यासाठी ना थोडे कागद वगैरे चेंज करून घ्यायचे, नाही तर त्या कागद चांगले राहिले की त्यांना पुसून घ्यायचं, कडपे वगैरे साफ करून घ्यायचं, मग खूप छान राहतं. नाही तर मग जास्त दिवसांनी जर केलं ना तर लई झुरळ होऊन जातात. त्यासाठी आहे ना थोडंसं स्वच्छ ठेवावं लागतं घर पण. आणि आता आपले दिवाळीचंच आवरलेलं होतं, म्हटलं चला थोडे दिवस, बरेच दिवस झाले, आता महिना झाला, तर म्हटलं चला आवरून घेऊ नवीन. महिना दीड महिना झाला, दिवाळीच्या पहिले आवरलेलं होतं आपलं, तर दीड एक महिना झाला. तर आता परत सगळे तसे तर 15-15 दिवसांनी भांडे पुसतेच मी, पण मला कसं थोडंसं म्हटलं बरण्या वगैरे सगळं आपले खराब खराब हात लागलेले, भाजी करताना ते हात लागलेलं, तर नवीन आता पुसून घेऊ म्हटलं आपण. तर त्यासाठी आपल्याला आहे ना आज थोडेसे भांडे काढावंच लागणार आहेत. आणि थोडंसं म्हटलं चला आज सुरुवात झालेली मार्गशीर्ष महिन्याची, तर आज आपण आहे ना लवकरच काळजी करून लटकू म्हटलं. तर मस्त पटापट स्वयंपाक केला, दादूचा टिफिन बांधला, नंतर तिच्या पप्पांचा पण टिफिन बांधला. आणि मग मी आता आवरायला घेत होती, भाज्या वगैरे काढून घेतले. म्हटलं चला आज सगळेच भांडे वगैरे सगळं काढून घेऊ, डायरेक्ट सगळं आवरून, आणि मग पटापट आवरणं होऊन जातं मग, नाहीतर मग राहून जातं तर राहून जातं. म्हटलं चला किचन वटा सगळं आवरून घेतला मी पहिले, घाण सगळी खाली टाकून दिली. म्हटलं कसं सगळे भांडे जास्तीचे जमा केले ना मग पटक्यात आवरणं होतं. तर त्यासाठी आहे ना आता मी भांडे काढते म्हटलं बाहेर. आणि मग नंतर सगळे भांडे वगैरे घासून झालं आणि मग आपण म्हणजे पोछा वगैरे सगळं मारून घेतला. सगळंच काही दाखवणं होत नाही ताई, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. मग नंतर आहे ना आता आपल्याला मेथीचे लाडू बांधायचे, तर मग मी खारका फोडायला घेतल्या आणि तिथंच घरामध्ये ऊन येत होतं जाई वाटून, तिथंच उन्हात ठेवत होती. तर पहिले बघा खारीचं ते पुढे असं साल असतं ते काढून घेतलं, नंतर बी काढून घेतले, नंतर मस्त थोडंसं असं कुटून उन्हात ठेवल्या. म्हटलं कसं उन्हात थोडंसं वाळतील त्या, मग त्या वाळत होत्या तोपर्यंत म्हटलं चला आपण थोडेसे कडप्पे वगैरे सगळे साफ करून घेऊ. तर मग सगळ्या बरण्या काढून घेतल्या मी. आणि काचेच्या बरण्या असल्यामुळे ना व्यवस्थितच सांभाळूनच करावं लागत होतं ताईंनो. तर म्हटलं चला सगळ्याच बरण्या वगैरे काढून घेतल्या.
आणि पुसून घेतल्या. आताच मागे घासलेल्या होत्या, त्यामुळे एवढं काही खराब नव्हत्या, तर त्यांना नुसतं पुसून बी घेतले ना तर खूप छान वाटत होत्या. आणि काचेची वस्तू आहे ना खूप छान दिसते घरामध्ये, फक्त सांभाळावं लागतं व्यवस्थित. तर मग मी तिला काढून घेतली, सगळ्या बरण्या खाली उतरून घेतल्या. म्हटलं चला एक एक उतरवण्यापेक्षा आहे ना पूर्ण उतरून घेते खाली. तर पूर्णच बरण्या काढून घेतल्यानंतर मग आपला तो कागद वगैरे काढून घेतला आणि कागद आहे ना स्वच्छ पुसून घेतला आणि त्याला थोडा उलटा सुलटा करून टाकून दिला. म्हटलं कसं, आणि ती जागा आहे ना तीसुद्धा पुसून घेतली. आत्ताच मागे साफ केलेलं होतं, दीड एक महिने झाले, पण तरी बारीक झुरळ वगैरे होऊन जाता. लवकर लवकर जर असं केलं नाही तर मग जास्तच चालू राहतं. तर पण माझं घरात चालूच असतं, हे पूस ते पूस, डबे घास, बरण्या घास, जसं जे खराब वाटलं ना ते जसं टाईम राहिला तसं करत राहते मी. मशीन काम झालं की नंतर ते थोडंफार आपलं वाटलं की रोज थोडं थोडं जर केलं ना तर आपल्या घरात वस्तू काही खराब होत नाही. तर मला तशी सवय जे हे ते ते माझी एकाच ठिकाणी वस्तू राहते असं नाहीच, इकडची वस्तू तिकडे, तिकडची वस्तू तिथे, असंच ठेवायची मला आहे ना सवय होऊन गेलेली आहे. तर ही वस्तू इथं ठेवल्याने कसे वाटेल, हे झाड इथं ठेवल्याने कसं वाटेल, असं माझे झाडंसुद्धा इकडे तिकडे फिरत राहतात. तर असं काम करते मी. म्हटलं चला आता सगळंच काढते, तर मग खालचे कडप्यांचं पण काढून घेतलेलं आहे तिथल्या. आणि ते काचेचे ग्लास वगैरे कप जे मुलांना दूध वगैरे देते ना तर त्याच्यामध्ये देत होती मी, पण मुलं आता आहे ना त्याच्या म्हणजे घेत नाही त्याच्यामध्ये, पण ते आपल्या डेली कप राहताना तेच घेऊन घेता, तेच त्याच्यामध्येच होऊन जातं. तर ते काही घेत नाही. आणि आज आहे ना मी झोपले पण नाही, मला कामं होते तर त्यामुळे झोपसुद्धा लागली नाही. म्हटलं चला. आणि मेथीच्या लाडूंचं गहू भाजायचे होते, मेथी दळायची होती. तर म्हटलं आज ते किरकोळ कामं बरंच करून घेते. आणि जर पूर्वतयारी करून ठेवली ना मग लाडू बांधायला पण एवढं जीवावर जात नाही. मग खारका फोडून घेतल्या, आता फक्त खोबरं वगैरे किसायचं राहिलेलं आहे. आणि मग आता उद्या बघेल, उद्या मी त्या लाडू बांधून घ्यावं लागतील. तर सगळ्या बरण्या मी आता पुसून आहे ना मस्त लावून देते तिथे. म्हटलं चला पटापट कामं करून घेते. आणि आपल्याला पण कामं ज्या दिवशी करायची राहिली ना त्या दिवशी आपल्याला पण थोडं टेन्शनच येतं. पटक्यात आवरून जातं ना मग चांगलं होऊन जातं. दुपारची वेळ आहे ना, म्हटलं 3 वाजेपासूनच लटकले मी पुसायला. म्हटलं कसं पटक्यात होऊन जाईल ना. मग काही नाही, संध्याकाळी बी आपलं दुसरंच कामं किंवा बाहेर झाडा वगैरे लगे म्हणजे झाडू वगैरे मारायला जर गेली ना मी तर मग कोणी ताई जर बोलत राहिली, त्यांच्याशी बोलायला लागलं तर मग थोडंसं आपलं काम राहूनच जातं. त्याकरता ना म्हटलं चला आज काही झोप पण नाही लागत होती मला, तर दुपारीच लटकून गेलेली होती मी कामांना. तर पटापट आवरून घेते. तर सगळ्या बरण्या अजून पुसून लावून दिल्या.
आणि मस्त असं थोडंसं आज ऊन पण पडलेलं होतं कडक, थंडी पण आज थोडीशी थंडी कमीच होती, पण म्हटलं चला परत मग इकडचं काढायला घेतलं. इथे पण आहे ना माझ्या खूप म्हणजे अशा बरण्या वगैरे, ते चम्मच ठेवायचं स्टँड जिकडे तिकडे ठेवलं ना मग पसारा पसाराच होत होता. मग माझ्याकडे ते तीन ताली होतं ना कांदा बटाटा ठेवायचं स्टँड, त्याच्याचवरती मी आता सगळं सामान ठेवायला घेतलेलं आहे. कसं रिकामं जागा पण पुरत नाही घरामध्ये, किचन ओटा पण छोटा असल्यामुळे तिथे पण बऱ्याचशा मोठ्या मोठ्या फायबरच्या बरण्या वगैरे ह्या आहेत. तर या छोट्या बरण्या आहेत ना आपल्या आपल्या म्हणजे आपल्याला आहे ना तिथल्या तिथे किचनमध्ये स्वयंपाक करताना लगेच हात असे घेत ठेवलं म्हणजे लगेच पटक्यात तेल वगैरे टाकलं की मोहरी जिरं असं पटापट वस्तू घेण्यासाठी मी ना तिथंच ठेवून दिलेलं आहे. तर खूप छान म्हणजे त्याच्यावर पण बऱ्याचशा वस्तू बसून गेल्या आणि तीन ताले असल्यामुळे खाली सगळं तेलाचे बरण्या वगैरे म्हणजे असं सगळेच भांडे भरपूर बरण्या ठेवून दिलेल्या आहेत मी. आणि ते पण आताच धुतलेलं होतं, पण तरी पण असं तिथे किचनमध्ये कसं तेलकट तेलकट होऊन जातं. तर म्हटलं कागद वगैरे सगळं साफ करून घेतलं आणि मी थोडं साफ करायला घेतलं त्याला, म्हटलं साफ करून घेते, पण त्याच्यामध्ये ना मला थोडे नंतर बारीक झुरळ वाटले. म्हटलं मग पुसता पुसता म्हटलं बापरे बारीक झुरळ वाटताय. आणि ते जर चांगलं बाहेर घेऊन गेलं ना साफ की म्हणजे अंगणामध्ये असं फेकलं ना त्याला तर पूर्ण साफ होऊन जातं ते आणि त्याच्यामध्ये झुरळ वगैरे बारीक किडे वगैरे राहिले ना सगळं निघून जातं. तर त्यासाठी मी ना अंगणात घेऊन गेली आणि पूर्ण झटकून आणलं त्याला. तर म्हणजे कसं झटकून झटकून आणलं त्याला, बारीक असे किडे वगैरे सगळं निघत होते त्याच्यामधून. आणि मग ते ना दिवसा लपून जाता आणि रात्रीचं मग असे बाहेर निघता. त्यासाठी ना त्यांचं थोडंसं असं बाहेरच घाण साफ करून आलं की मग तिथल्या तिथे निघून जातात ते. तर त्यासाठी तशीच करते मी. परत मग याच्यावर थोडे कागद वगैरे टाकून देते म्हणजे चिकट होत नाही. आणि जे आपण थोडं लसूणची त्याची टोपली ठेवली ना म्हणजे लसूणची त्याची बारीक घाण राहते ना तीसुद्धा पडत नाही मग त्याच्यामध्ये. त्यासाठी ना मी तिथेच ठेवून दिलेले मस्त पेपर वगैरे ठेवून दिले आणि मग आपल्या वस्तू ठेवून दिल्या. पटापट पटापट बरण्या पुसून घेतल्या आणि ठेवून दिलं मग तिथे. म्हटलं चला पटक्यात काम होऊन जाईल. आणि म्हटलं आणि काम करताना नाही ना कामं करून बी खूप छान वाटतं. एखाद्या दिवशी खूप थकल्यासारखं होऊन जातं. पण आज आहे ना मी पटक्यात म्हणजे मनावरच घेतलं आज आहे ना पटपट आवरून घेऊ म्हटलं आपण. आणि जेवढं आपलं घर स्वच्छ दिसलं ना तसं मनाला पण प्रसन्न वाटतं. आणि म्हणता नाही का हात फिरे तर लक्ष्मी फिरे असं, तर खूप छान असं वाटतं ना आपलं घर अंगण जेवढं असं स्वच्छ ठेवलं ना तेवढं चांगलं असतं ताईंनो. आणि जे निगेटिव्ह विचार असतात ना ते बाहेर जाता आणि पॉझिटिव्ह विचार येतात मुलांना पण सगळ्यांना. म्हणजे असं बघून घरात जर प्रसन्न वाटलं आपल्या घरात तर मुलांना पण असं कोणत्याही गोष्टीला छान वाटतं अभ्यास वगैरे करण्यासाठी तिच्यासाठी. आणि जर असं सगळं आपण घरात पसारा पसारा ठेवला तर मुलांचं पण बघून माणसांचं पण बघून थोडं मन हेच होतं. तर त्यासाठी ना आपण पण म्हणजे आपलं काम काय असतं मग महिलांचं, घरात आपली स्वच्छता ठेवणं, ते आपलंच जबाबदारी असते ती. तर ते बाहेरचं कामं सांभाळता माणसं, तर आपल्याला घरातलं सांभाळणं काही हे नाही आहे. तर आपल्याला आपलं घर आहे, आपल्याला व्यवस्थित ठेवावं लागणार आहे. तर अशा चिनी मातीच्या बरण्यासुद्धा मी सगळ्या मस्त इथं पुसून पासून ठेवून दिलेलं, खूप छान वाटतंय ते पण. त्याच्यावर अशा मस्त वस्तू ठेवल्या ना तर भारी वाटत होतं ते पण. ते तुम्हाला आता दिसत नाही आहे लांबून, पण जवळून एवढं भारी दिसतं ना ते तुम्हाला दाखवेनच. त्याच्यावर पण बऱ्याच वस्तू ठेवून घेतल्या मी. आणि म्हटलं चला खाली बी ठेवलं ना ते कांद्या बटाट्यांचे स्टँड इकडे ठेव तिकडे ठेव करावं लागत होतं. आणि मला पूजेला बसले जाते ते तर मग तिथं पण अडचण होत होती. मग त्याला मस्त जागा करून घेतली मी. नंतर तेलाची किटली वगैरे आपलं हे जे उरलेलं तेल असतं ना ते ठेवण्यासाठी मी हा आहे ना आपला गल्ला असतो ना, गल्ला कापून घेतलेला होता. आणि माझ्या बरणीमध्ये ना तेल कमी बसतं आणि जर उरलं ना तर मग तेल कशात ठेवायचं तोच प्रश्न होत होता. जर पॉकेटमध्ये तेल राहिलं ना मग कणल्यानंतर ते सांडलं जातं. त्यासाठी मी ना गल्ला कापलेला होता ना तर ते मस्त तेलाचं पाऊच ठेवण्यासाठी करून घेतलेलं आहे. खूप छान जसं वाकवता म्हणजे वाकायचं राहिलं, जसं वाकवलं तसं वाकतो तो नरम असल्यामुळे. मस्त तेल वतायलासुद्धा असं काना केला की बरोबर तेल पडतं. खूप छान आहे असं. म्हटलं चला कोणत्याही गोष्टीचं टाकाऊपासून टिकाऊ केली ना तर मनाला पण छान वाटतं. म्हटलं मस्त झालं. मी झाड लावणार होते त्याच्यामध्ये एक ते कापून आहे ना त्याच्यामध्ये मनी प्लांट लावलेला आहे, खिडकीमध्ये ठेवलेला आहे तो. तसं याच्यामध्ये पण मला मनी प्लांट लावायचा होता, पण म्हटलं चला हे तेलाचं ठेवण्यासाठी बी खूप छान आहे. आणि जर मी त्या आस्तेरमध्ये किंवा शहरमध्ये ठेवत होती ना तो पण तेलकट होत होता. तर याच्यामध्ये हे रिकामच पडलेलं होतं. म्हटलं तर चला हे कामात आलं ना तर खूप भारी वाटतंय. मग नंतर मी सगळे ते स्टँड वगैरे सगळे व्यवस्थित रचून दिलं. नंतर आपले हे कबशींचं जो कडप्पा कबशांचं स्टँड ठेवलेलं आहे ना तो कडप्पासुद्धा स्वच्छ पुसून घेतला. आज ना सगळं पुसपास साफसफाई करून घेत होती मी. म्हटलं आता आपले लक्ष्मी माता बसतील गुरुवारी, तर त्यासाठी ना थोडं घरात पण प्रसन्न वाटायला पाहिजे म्हणून आपल्या देवींना. तर जिथं स्वच्छता असले ना तिथं देवीसुद्धा लवकर येतात असं म्हणतात. त्यासाठी म्हटलं चला आपण बी थोडी स्वच्छता करून घेऊ. आणि आपल्या मनात तर देवांचा खूप भाव आहे, पण आपल्याकडनं तर काही एवढी जास्त देवपूजा वगैरे आपलं थोडंसं 10-15 मिनटं एवढंच होते. आपण काही 2-2 3-3 तास देवपूजा करत नाही. जेवढं झालं आपल्याकडनं तेवढं करा, जेवढं केलं तेवढं थोडंच आहे. पण मग नंतर सगळे भांडे पुसून घेतले. म्हटलं चला आता सगळं रॅकवर राहिलेलं आहे. रॅकवरचे पण भांडे पुसायला घेतलेली मी. पटापट रॅकवरचे पण पुसून घेऊ म्हटलं आपण. आणि जर सगळे जर एकदम जर भांडे उतरून घेतले ना खाली, खूप पसारा होऊन जातो आणि मग ते सगळे लावायला पण जीवावर येतात. तर मी ना एक एक ग्लास उचलत होती आणि ती ग्लासची जागा पुसत होती आणि परत ग्लास पण पुसत होती आणि तिथल्या तिथं ठेवत होती. जे भांडं उचललं ना ते पुसून घेते त्याची जागा आणि त्याला पण पुसून तिथल्या तिथं ठेवत होती. मग एवढा पसारा पण होत नाही आणि लावायला पण सोपं होतं आणि जास्त असं पसारा पसारा वाटत नाही मग आपल्याला. आणि पातेल्या तर बाहेरूनच असं मस्त हात मारून घेतला, एवढे खराब नाही राहत. मी आत्ताच 8 दिवसा पहिले पुसलेले ते भांडे, तर त्यामुळे ना माझे स्वच्छ जास्त भांडे. <coughs> आणि ह्या दिवसाचं वातावरण बी खूप आहे, सर्दी सुर्दी होऊन जाते. तर झिनचं काम केलं ना लगे मला सर्दी भरून जाते. तर भांडे पुसत होते मी. नंतर तांब्या वगैरे खाली उतरून घेतला, वाट्या त्यांना व्यवस्थित पुसून घेतलं आणि ती जागा पण चांगली स्वच्छ पुसून घेतली आणि मग ठेवून दिलं मी मस्त. तर म्हटलं चला आता करते जे तर पूर्ण व्यवस्थित रॅकवरचं करून घेते आणि सगळे भांडे लावून देते. तर आता बघा सगळे भांडे लावले गेले आणि रॅक बघा किती छान दिसतोय ना आपला. मस्त पुसून पासून स्वच्छ केले मी सगळ्या भांड्यानं. घरात आहे ना खूप भारी वाटत होतं. तर फक्त आता आपलं राहिलं होतं फ्रीज. तर चला फ्रीज पण साफ करून घेते म्हटलं. आणि फ्रीजच्या वस्तू मागे मी सगळंच साफ करून घेतलेलं होतं. आणि आपल्या भाज्या वगैरे आल्यानंतर तेव्हा आपण साफ केलं जातं. पण आता थोडं पण परत मी पुसायला घेतलं. जे वस्तू होत्या त्या थोड्याशा काढून कुडून घेतल्या. आणि तर जे किनार होती ना फ्रीजची, ती बघा ती पण काळपट थोडीशी अशी झाली की लगेच तिला आपण पुसून घेतलं ना तर खूप छान होऊन जातं. तर म्हटलं चला सगळ्या वस्तू पुसून घेते. आणि दरवाजाला थोडंसं काही घाण वगैरे लागलेली होती ना, म्हणजे आपलं कसं रोजचं स्वयंपाक वगैरे करताना आपण चालू वस्तू घेतो तर त्याच्यामुळे हात वगैरे लागू शकतो. तर त्यासाठी आहे ना मस्त फ्रीज पण खराब होऊन जातं, तर त्यासाठी फ्रीजला पण चांगलं पुसून घेत होती. आता लटकली ना सगळेच कामं व्यवस्थित करून घेते म्हटलं. मग नंतर ना संध्याकाळी ना मला ते डब्बे काढायचे आणि डब्बे घासायचे आहेत आज आपल्याला. तर खूप छान वाटत होतं काम करायला. पटापट पटापट आवरून घेतलं. आणि बघा तुम्हाला दाखवते बरण्या वगैरे किती छान लावून दिल्या ना, मस्त दिसताय ना. तर इथं तेलाची किटली वगैरे, काही सांडशी, लायटर, म्हणजे पटापट आपल्याला हाताशी लागतील अशा वस्तू ठेवते मी. आणि हे बघा सगळं साफ करून घेतलं. आणि मला आहे ना जास्त असं डेकोरेशन करायला आवडतं, तर असं भरपूर बघा ठेवलेले आहेत मी. मस्त छोटंसं मनी प्लांट परत ग्लासमध्ये लावून ठेवलेलं आहे, त्याला पण आता लावणार आहे मी कुठेतरी. म्हटलं बघा कडप्पे पण सगळे भांडे लगेच पुसून तिथल्या तिथं ठेवून दिलं. आणि कसं वाटले माझे आजचं आवरलेलं. तर आता हे भांडे काढायचे आहेत आणि आता हेच एवढे घासायचे आहेत, तेवढं राहिलेलं आहे, आता तेवढं काढून घेते आणि मग ते घासून लावून देते. आज ते ना आपले दिवाळीचे ना तेलकट तेलकट झालेले होते, डब्यांना हात लागून फराळाचे, तर ते घासून घेतले.
बघा, आपण मस्त खाटीवर भांडे घासून घेतले. संध्याकाळ होते नंतर डबे वगैरे मस्त घासून घेतले.
कसं वाटलं ते आजचं व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.